गोव्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेला सुरुंग लावत अज्ञात अपहरणकर्त्यांनी दिवसा ढवळ्या फोंड्यातील एका भंगारअड्डा व्यावसायिकाला पळवलं होतं. goa पोलिसांनी छत्तीस तासांच्या आत छडा लावत त्या व्यावसायिकाला कर्नाटकातील बंगळुरूजवळील देवनहळ्ळी भागातून शोधून काढलं. मात्र अपहरणकर्ते पशार होण्यात यशस्वी झालेत. आता हे अपहरण नेमकं कुठल्या कारणामुळे झालं आणि यात कोण गुंतले याचा शोध police घेत आहेत. कुंडई, बेतोडा, उसगाव, मडकई या औद्योगिक वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात भंगार मिळत असतं. फोंड्याच्या जोफिल नगरमध्ये राहणारे संदीप छत्रलाल चौधरी हे ते भंगार उचलण्याचा व्यवसाय करत असतात. बत्तीस वर्षांचे चौधरी हे मूळ राजस्थानचे असून गेल्या तीस वर्षांपासून ते गोव्यात हा व्यवसाय करत आहेत. आई, वडील, पत्नी आणि दीड वर्षाची मुलगी असा त्यांचा परिवार आहे. हे चौधरी नेहमीप्रमाणे मंगळवार दहा जून रोजी दुपारी कार्यालयातून घरी जाण्यासाठी बाहेर पडले होते. त्यांचा कर्मचारी कार्यालयाला कुलूप लावत होता. इतक्यात अज्ञात व्यक्तींनी चौधरी यांना खेचून कारमध्ये ढकलून पलायन केलं. त्या कर्मचाऱ्याने याची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. हा सगळा घटनाक्रम तिथल्या सी सी टी व्हीत कैद झालाय. पोलिसांनी त्याचा आधार घेत मोले तपास नाक्यावर कारचा नंबर दिला. मात्र तिथं ती कार गेलीच नव्हती असं समजलं. नंतर तपास केल्यावर कार गाडीचा नंबर ही बनावट होता असं आढळून आलं. तर दुसरी नंबर प्लेट लावून दुसऱ्या वाहनातून चौधरीला गोव्याच्या बाहेर नेण्यात अपहरणकर्ते यशस्वी झाले होते. त्यामुळं फोंडा पोलिसांनी कर्नाटक पोलिसांशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. अपहरणकर्त्यांनी संदीपचा फोन बंद केल्यामुळं तपासाची गती मंदावली होती. goa पोलिसांनी तीन पथकं तयार करून कर्नाटकात पाठवून दिली. त्यामध्ये बंगळुरू पोलिसांना अपहरणकर्ते देवनहळ्ळीकडे गेल्याचं समजलं. त्यांनी गोव्याच्या पथकाला तशी माहिती दिली. त्या दिशेनं धाव घेतल्यानंतर देवनहळ्ळीच्या बस स्थानकावर चौधरी सापडले, पण अपहरणकर्ते पशार होण्यात यशस्वी झाले. दरम्यान त्यांचा शोध सुरू आहे. आता हे अपहरण नेमकं कुठल्या कारणामुळे झालं याचा शोध police घेत आहेत. सात महिन्यांपूर्वी कुंडई औद्योगिक वसाहतीमधून भंगाराचा सौदा केल्यानंतर चौधरी यांचा कर्मचारी दुचाकीवरून ती रक्कम घेऊन कार्यालयाच्या दिशेनं निघाला होता. तेव्हा अज्ञातांनी त्याला वाटेत अडवून त्याच्याजवळील दीड लाखाची रोकड पळवली होती. त्या कर्मचाऱ्याला झाडीत फेकून दिलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी म्हार्दोळ पोलिसांनी चोरट्यांना अटक केली होती. याच घटनेचा वचपा काढण्यासाठी अपहरण झालं असावं असा पोलिसांचा प्राथमिक कयास आहे. पुढील तपास सुरू आहे. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घटना नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.